live YouTube निःशुल्क योग वर्गांना उपस्थित असलेल्या सर्व माझ्या योग साधकांना हरिओम. आज आपण पोटाचं आरोग्य एकदम कसं निरोगी निरामय असेल या निमित्तानं आपण आपलं पोटाचं आरोग्य एकदम निरोगी निरामय ठेवून आपण जीवनामध्ये आनंद कसा मिळवाल यासाठी आपण आज योग साधना पाहत आहोत. त्यासाठी आपण सर्वांनी काळजीपूर्वक नीट लक्षपूर्वक ऐकून शेअर, लाईक, सबस्क्राईब करावं आणि आपल्या जीवनामध्ये त्याचा अवलंब करून आपण जीवनामध्ये आनंद मिळवावा एवढीच अपेक्षा आहे. प्रथमतः ओंकार गुंजन अथवा हा शॉर्ट व्हिडिओ आहे, त्यासाठी आपण डायरेक्ट सुरुवात बी करू शकता. त्यासाठी पोटावर या, पोटावर येऊन दोन्ही हात बाजूला, अर्धभुजंगासन, पूर्ण भुजंगासन, त्रियक भुजंगासन, भुजंगासनाचे तीन प्रकार आपण पाहणार आहोत. त्यासाठी काळजीपूर्वक नीट पहा आणि करा, ती कृती व्यवस्थित करा तर आपल्या आरोग्याला ते फायदा होईल. श्वास घेत अर्ध्यावरती यायचा आहे आणि हातावरती भार द्यायचा आहे, ताण द्यायचा आहे. नाभी, ओटीपोट, संपूर्ण नक्षिकांत व्यायाम, पूर्ण दोन्ही पाय जोडून अर्धभुजंगासन. श्वास सोडत खाली 10 सेकंद, 15 सेकंद, 20 सेकंद यथाशक्ती जेवढं थांबता येईल तेवढं थांबायचं आहे. परत दोन्ही बाहू मजबूत होतात, दोन्ही बाहूचे खांदे, एक स्नायू त्याचे एकदम सैल मोकळे व्यवस्थित राहतात. परत श्वास सोडत खाली पूर्ण भुजंगासन, डावा हात त्यावर उजवा हात.
श्वास घेत दोन्ही हात टाईट, श्वास सोडत खाली, परत श्वास सोडत खाली. यामुळे मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र यातील सर्व अवयवांसाठी फार उपयुक्त आहे. परत ज्यांना गॅसेसचा त्रास आहे, गॅसेसपासून मुक्ती मिळते. बद्धकोष्ठता होत असेल, अन्नपचन होत नसेल, पोटाचं आरोग्य एकदम निरोगी निरामय असेल. त्रिक भुजंगासन. डाव्या खांद्यावरनं उजव्या पायाची टाच पाहायची आहे. श्वास रोखून थांबा. पोटाला पीळ पडेल. सर मानेपासून ते पूर्ण कमरेपर्यंतच्या अवयवांना याचा लाभ होतोय. उजव्या खांद्यावरनं डाव्या पायाची टाच पाहायची आहे. टाच पाहण्याचा प्रयत्न करा, पाहता येईल तर पहा. संपूर्ण शरीर एकदम लवचिक करायचं आहे. श्वास सोडत खाली. प्रत्येक साईडला 5 ते 7 वेळा करायचं आहे. अशा तऱ्हेने भुजंगासन आपण केल्यास खूप आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होईल आणि आपण आपलं आरोग्य एकदम निरोगी निरामय ठेवाल. आणि या निरोगी निरामय ठेवत आपल्या जीवनामध्ये आपण आनंद घेत आणि आमची ऊर्जा वाढवण्यासाठी आपण शेअर, लाईक, सबस्क्राईब करून आम्हाला आमची ऊर्जा वाढवून समाजामध्ये जास्तीत जास्त कार्य करण्याची शक्ती देण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणून आपण अशा पद्धतीनं भुजंगासन करायचं आहे. हरिओम, जय जिजाऊ. डाव्या कुशीवरनं हळूच उठून बसायचं आहे. प्रत्येक वेळा आपण झोपेतून उठत असतानाही डाव्या कुशीवरनं उठायचं आहे.